सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. असं म्हणत म्हणत आज भाऊबीजेचा दिवस उजळला. हे फोटोचं कलेक्शन दोन वर्षापूर्वीचं आहे. मागच्या वर्षी खूप धमाल केली होती, ह्या वर्षी काय धमाल केली, कुठे गेलो, काय केलं, हे सगळं तुम्हाला दाखवते. चला मग करूया व्हिडिओला सुरुवात. मॉर्निंग. दिवाळीचा दुसरा दिवस आहे आज. सकाळचे सव्वा सहा झालेत. उठले मी, कारण कालचं जे फटाके फोडलेत ते आवरायचे सगळे. मी दाखवते किती पसारा पडला तर. दिवाळीला फटाके तर सर्वांनी फोडले, पण आवरावं मात्र मला एकटीला लागलं. बघा किती होतं हे पसारा.
सो मी सगळं आवरलं इथलं, म्हणून सगळं झाडून सडा वगैरे घातला आहे थेट रोडपर्यंत.
सकाळच्या सहा ते आठ वाजेपर्यंत पूर्ण माझं वरचं आणि खालचं हे पूर्ण पार्किंग वगैरे आवरण्यात गेले. त्यानंतर स्वयंपाक केला, पटापटा सगळ्या गोष्टी आवरल्या, कारण माहेरी जायचं होतं. माहेरी जाण्याच्या आधी मी यांना ऑप्शन केलं, कारण आज होता पाडवा. अनिल मला घ्यायला आला होता दुपारची, पण सर्व कामे आवरून आम्ही निघालो ऑलमोस्ट साडेचार वाजता माहेरच्या रस्त्याकडे.
कुठे चालले तुम्ही? मामाच्या गावला. मामाच्या गावला चालले बुवा आता दिवाळीनंतर. प्रिष्का झोपली, प्रिष्का झोपली आता, आता प्रिष्का झोपणारच.
दिवसभर मामाच्या घरी जायचं म्हणून कल्ला घालणारी प्रिष्का आता मात्र शांत झोपली. गप्पा गोष्टी करत करत आम्हाला कधी वेळ गेला कळालंच नाही. आम्ही ताईला त्यांच्या माहेरी सोडलं आणि आम्ही पुढच्या वाटचालीकडे निघालो. जस्ट वाकीमध्ये पोहोचण्याच्या आधी आम्ही सियाला फोनवर बोललो. ही आहे सिया, तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती नक्की दिसेल.
पोहोचलो बाबा आम्ही वाकीमध्ये आता. हम्म चालेल चालेल, बाय.
मम्मा आपण पोहोचलो.
हो यस बाबा, बाय कर मामीला, बाय कर. Okay bye.
My name is Prishka Gnaneshwar Kale. I'm a girl. I'm a tailor. My full name is Forte Moshi.
I lived in हं
I live nursery or
हे माझे काका, त्यांना खूप साऱ्या पोएम्स आणि ते म्हणून दाखवलं, त्यामुळे त्यांनी प्रिष्काला बक्षीस दिलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो.
विषय काय राहतो मम्मी, मम्मीच काय झालं, विषय काय राहतो बाई.
दोघांना चालू इथं देऊन मी तुम्ही
अरे बाप तसं नाही नको रे यार.
ते फायनल हत्यार आहे मम्मीचं.
काय याच बिकानेर आली काय पेढा इकडे आणा एक किलो मग.
अनिल आणि अमोलला दोघांनाही जायचं होतं, त्यामुळे सकाळीच मी त्यांचं ऑप्शन केलं, कारण आज होती भाऊबीज.
केळ केळ घेऊन घ्या आता.
जाताना
येत्या वेळेस केळं बी आणू का?
अगं मम्मी तिथनं खराब होत आता केळ एवढं लवकर.
काल खूप लेट पोहोचलो आणि आज दुपारी आम्ही शॉपिंग करायला जाणार होतो चिंचोलीला.
आवरलं असतं मस्तपैकी आपण संध्याकाळी दोघं दोघं राहिले असते तर नुसते पळता नुसते पळता. हा बी तसंच.
नाही, दोन दिवस लागते.
त्याला बायको का नाही बाई, मामाची पोरगी म्हणून पळतो तो.
बॅकअप ऑप्शन पाहिजे.
का
मग बरी एवढी काय ती एक कड्यावर अर्धीला काय फिरून.
मग पोरगी आहे.
माझं माहेरचं गाव खूप छोटं आहे, त्यामुळे तिथे काही भेटत नाही. पण लकीलीच माझ्या काकू ज्या साडीच्या घरगुती बिझनेस करतात त्यांच्याकडे मला टॉवेल आणि ह्या गोष्टी भेटल्या, पण केळी काही भेटली नाही. आणीला जाण्यासाठी आम्ही भेंडीची भाजी केली. तो भेंडीची भाजी प्रिष्काने पण करायला घेतली बघा.
का काय करते तू बाळा? करते.
अनिलला दुपारी चार वाजता टिफिन बनवून दिला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही स्वयंपाक बनवला संध्याकाळचा. आणि नंतर आत्या वगैरे आल्या, नंतर आम्ही ओवाळाचा कार्यक्रम सुरू केला. आम्हाला सगळ्यांना लगेच जायचं होतं, त्यामुळे मम्मी ह्या वर्षी काही जाऊ शकले नाही, नंतर ती जाणार आहे.
येत नाही तिला.
नाही अहो दीदी
कृषीप्रधान असलेल्या आपल्या देशाला खरंच बळीराजाची खूप जास्त गरज आहे, त्यामुळेच प्रत्येक वेळेस हे म्हटलं जातं. त्यानंतर पप्पांना ओवाळल्यावर मी त्यांचा आशीर्वादही घेतला.
विशू विशू पैशाची मजा आहे, पै होऊन घे.
आता उभी फोटो घेतो. माझी प्रिष्का पण मागच्या वर्षीपासून ऑप्शन करते, बघा किती गोड अशी ऑप्शन करते. लाव
मामाकडे पाय.
हा, ओळ.
घेऊन घेतलं मग तिने कपडे बदलायचे खाऊन घेतलं. काय छान वास येतोय ग.
अनिल आणि अमोल आम्ही दोघांनाही मिस केलं. हे माझे काका आहे. बस बस बस, हां धरी ताट पकड. इडा पिडा जाओ बळीच राज म्हण. त्यानंतर माझ्या आत्यांनी काकांना ओवाळलं, ह्या माझ्या मसल्याच्या आत्या. त्यानंतर सुनीललाही त्यांनी ओवाळलं.
घेऊ नको म्हणलं.
मला मला तिला फोटो काढून
झोपाची घरी पोरगी.
हां
ते समजून राहिलं. मामा आता पैसे देणार तुला पुन्हा जास्त.
दे ना बाळा.
नको, मला देते ती.
दे ना बाळा.
प्रिष्का आज दिवसभर झोपलेली नव्हती, त्यामुळे तिला खूप झोप येत होती. त्यानंतर आत्यांनी पप्पांना ओवाळलं.
पिढा पिढा जाओ बळीचे राजे.
सर्वांचं झाल्यानंतर मी सुनीलला ओवाळलं आणि व्हिडिओ सेशन केलं आमच्या मम्मी साहेबांनी. तर बघा काय मज्जा येते.
नको त्रास रडलं तिने.
अशी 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 अशी.
ती वळती हुशार दिले.
हा हो.
एबीसीडी ओळखा
जाओ बळीच राजे. मम्मी तुला एकच सांगायचं आहे, तू असली ना तेव्हाच मला तिथे राहावंसं वाटतं.
ओवाळ बाई, ओवाळ बाई मामा.
काय पडते मला?
ओवाळ.
आधी अर्ध कट करत आपल्याला.
पूर्ण घेऊ मी.
तर ती शमशम हा.
गन लाव, गन.
लाव मामा.
गन लावा.
शमशम.
चल कर.
बस.
गन. अरे हुशार आहे, सगळ्याला ओवाळलं तिनं.
हा हुशार आहे ती. हुशार आहे बाळा. हा हुशार आहे ती.
बच्चले हुशार इकडा.
अरे
बच्चू माझ्या डोक्यावर.
हा वय तू नाही लावते रे.
हा मोबाईल.
झोपायची येते भरती. पुढे पुढे कर ना मामाला ओवाळ ना पुढे मामाला मामाला.
पुढे जाय, पुढे जाय मामा. मम्मीकडे बघ, बघ मम्मीकडे बघ.
बघ मम्मीकडे बघ. आशीर्वाद दे.
गुड.
झोप आली.
नाही चालू भाऊ, कस तरी आता होय ते.
अरे बापरे.
जेवली जेवली. केव्हाची म्हणते झोप झोप झोप. प्रिष्का झोप आली का? फटाके फोडायचे बाळा आपला अजून.
ते.
हा.
बेडवर झोप होय.
जा झोप.
मग अशी काय करते बाळा तू?
फटाके दाखवल्यानंतर दोन मिनिटात प्रिष्काची झोप गायब झाली चुटकीशी.
असं असं आहे बा, गुड शाबास, गुड गर्ल.
प्रिष्का आणि तिच्या मामाने मिळून मन भरोस्तर फटाके फोडले. पप्पा एवढी लड कशाला लावली पप्पा? पप्पा एक एक फेकायचं असतं बाळा, <laughs> सगळे एकदाच जाते फेकत प्रिशा.
मला तर खूप चालवायचे.
अरे पण एक एक फेकत असतात. फटाके फोडल्यानंतर आम्ही थोडं फोटो सेशन केलं, कारण आठवणी राहतात म्हणून. आणि नंतर आम्ही जेवण केलं सगळ्यांनी मिळून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही दिवाळीचे दोन तीन व्हिडिओ बाकी आहेत. पुढचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या बालमैत्रिणीची नक्कीच आठवण करून देईल असा आहे. तसेच आत्ता म्हणून मी माझी भाची बघायला जाणार आहे, तोही व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की बघा. Thank you for watching. Bye bye.